अरे यार, या SRHची RCB सोबत काहीतरी दुश्मनी दिसून येत आहे. जसे लंगोटी यार असतात ना, तसं SRHची जी RCBची लंगोटी दुश्मन आहे. कारण जेव्हाही RCBचं काहीतरी चांगलं होणार असतं ना, तेव्हा SRHवाले RCBची वाट लावतात. 2010ला तेव्हा ते डेक्कन चार्जर्स होते, तेव्हाही RCBला त्यांनी फायनलमध्ये हरवलं होतं. 2016ला जेव्हा ते सनरायझर्स हैदराबाद झाले, तेव्हाही त्यांनी बाहेर केलं होतं. 2020ला एलिमिनेटरमधून RCBला बाहेर केलं. 2021ला टॉप 2मध्ये जाऊ दिलं नाही आणि आता कालसुद्धा टॉप 2मध्ये आता जाऊ दिलंच नाही RCBला, त्यांनी कालसुद्धा हरवलेलं आहे. आता RCB जर काल जिंकली असती ना, तर ती टॉप 2मध्ये जाऊ शकली असती. पण RCB आता कालची मॅच हरलेली आहे. आता त्यांना पुढची मॅच तर जिंकावी लागेलच, पण आता टॉप 2 मध्ये जाण्यासाठी गुजरात टायटन्स, पंजाब आणि मुंबई इंडियन्स यांना त्यांचे जे पुढचे मॅच राहिलेले मॅचेस आहेत ते हरावे लागतील, तरच RCBला आता चान्स आहे. पण सध्या जो बेस्ट चान्स आहे आता टॉप 2मध्ये जाण्याचा, तो गुजरात टायटन्स आणि पंजाबला आहे. आता RCB फक्त कालची मॅच हरलेली नाही, तर त्यांचे बरेच प्रॉब्लेम दिसून येत आहेत. त्यांचे बरेच चुकीच्या गोष्टी कालच्या मॅचमध्ये घडलेल्या आहेत. RCBसाठी बरेच प्रॉब्लेम्स, नवीन प्रॉब्लेम समोर आलेले आहेत. कालच्या मॅचमध्ये सगळ्यात शॉकिंग म्हणजे त्यांचा कॅप्टन. काल रजत पाटीदार कॅप्टन नव्हता. कॅप्टन हा काल जितेश शर्मा होता. रजत पाटीदार हा इम्पॅक्ट सब म्हणून फक्त बॅटिंगसाठी आला. म्हणजे अजूनही त्याचा इंजुरीचा परिणाम दिसत आहे, तो पूर्णपणे फिट दिसत नाही आहे आणि त्याचा परिणाम बॅटिंगवर सुद्धा दिसून येत आहे. रजत पाटीदारचा फॉर्म गेलेला आहे. दुसरा म्हणजे देवदत्त पडिक्कल. देवदत्त पडिक्कल ऑलरेडी IPLमधून बाहेर झालेला आहे इंजुरीमुळे. आता त्याच्या जागी त्यांनी मयांक अगरवालला घेतलं, पण देवदत्त पडिक्कलचा जो इम्पॅक्ट होता, त्याच्यामुळे जे मॅचेस जिंकू शकत होते RCB, तो मयांक अगरवालचा दिसणार नाही. कारण मयांक अगरवाल सध्या त्या टचमध्ये नाही आहे. तो तो इम्पॅक्ट टाकू शकेल का याच्यावर पूर्णपणे डाऊट आहे. त्याच्यानंतर जो सर्वात मोठा प्रॉब्लेम झाला काल, तो म्हणजे टीम डेव्हिडची इंजुरी. टीम डेव्हिड त्यांचा बेस्ट फिनिशर होता. सध्या RCBचा बेस्ट फिनिशर टीम डेव्हिडच होता, पण तो टीम डेव्हिड आता इंज्युअर्ड झालेला आहे कालच्या मॅचमध्ये. आणि मग जो सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आहे तो आहे हेझलवूड, जॉश हेझलवूड, जो अवेलेबल नाही. त्यांची बॉलिंग जॉश हेझलवूड नसल्यामुळे वीक दिसत आहे. RCBचा फॅन होणं म्हणजे रिस्क आहे, कारण यांचं कधी काय होईल काही सांगता येत नाही. तर कालच्या मॅचमध्ये स्कोअर कार्ड काय होता? काल SRHची पहिली बॅटिंग होती, त्यांनी 231चं टार्गेट दिलं, 231चं. ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्माने सुरुवात चांगली केली, पण दोघेही लवकर आउट झाले. काल जी जबरदस्त जी धुलाई केलेली आहे, जबरदस्त बॅटिंग केलेली आहे ती ईशान किशन. ईशान किशन जो मागच्या 10 मॅचमध्ये पूर्ण आउट ऑफ फॉर्म होता, फ्लॉप होता, तो एकदम फॉर्ममध्ये आला आणि त्याने 48 बॉल्समध्ये 94 रन्स केले. बाकी क्लासन आणि अनिकेत वर्मा यांनी काही कॉन्ट्रीब्युशन केलं. RCBची बॉलिंग तर हेझलवूड नसल्यामुळे पूर्ण वीकच दिसली. सगळ्यांना मारलेलं आहे, सगळ्यांना मारलेलं आहे. आता जेव्हा चेस सुरू केलं RCBने, तेव्हा विराट कोहली एकदम म्हणजे पहिल्या बॉलपासूनच त्यांनी विराट कोहलीने मारायला सुरुवात केलं. टेस्टची रिटायरमेंट घेतल्यामुळे बहुतेक विराट कोहली रिलॅक्स झालेला आहे. त्याने पहिल्या बॉलपासूनच मारायला सुरुवात केलं. विराट कोहलीने 25 बॉल्समध्ये 43 रन्स केले. फिल सॉल्टने पण त्याने 32 बॉलमध्ये 62 रन्स केले. पण जेव्हा दोघेही आऊट झाले, त्याच्यानंतर मात्र RCBची बॅटिंग आहे ती कोलॅप्स झाली. RCB 15 ओव्हरमध्ये 173 रन होते RCBचे, 15 ओव्हरमध्ये 173. शेवटच्या 5 ओव्हरमध्ये त्यांच्या 6 विकेट्स पडल्या. त्यांना 16 रनसुद्धा करता आलेले नाहीत. 189वर ते ऑल आऊट झाले.
RCBला धक्का तर बसलेला आहे. मिडल ऑर्डर, फिनिशिंग आणि त्यांची बॉलिंग याच्यामध्ये प्रॉब्लेम दिसत आहेत. आता प्लेऑफ आहे, प्लेऑफमध्ये त्यांना काहीतरी सोल्युशन काढावं लागेल, कारण कॉम्पिटिशन टफ आहे, बाकीच्या टीम्स टफ आहेत. आता बघूयात RCB काय करते ते. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.